सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत संजय गांधी नगर, भारतनगर, ईदगानगर, माजी सैनिक वसाहत, अस्वले कॉलनी, विद्यानगर या भागात कचरा उचलण्यासाठी घंटागाडी येत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झालेत. महापालिका आरोग्य विभाग यांचं या भागाकडे दुर्लक्ष होत असून आरोग्य अधिकारी काय काम करत आहेत यावर शंका निर्माण होत आहे. या भागात औषध फवारणी होत नाही, त्यामुळे डेंग्यू, कावीळ, मलेरिया यांसारखे भयानक आजार पसरत असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होतोय. महापालिका प्रशासन घन कचऱ्याच्या नावावर आकारणी करत आहे. स्वच्छता निरीक्षक यांनी वार्ड क्रमांक दोन तीन वाऱ्यावर सोडलेले दिसत आहेत. त्यामुळे ड्रेनेज गटारीची स्वच्छताही होत नाही. रस्त्यालगत कचऱ्याचे कंटेनर असून कचऱ्याचे ढीग रस्त्यावर पसरलेले दिसत आहेत. यामुळे मानवी आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तरी सुस्त असलेले मनपा प्रशासन यांनी या बातमीची दखल घेऊन या सर्व भागातील स्वच्छतेकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. तात्काळ स्वच्छता व औषध फवारणी करणे तसेच या भागातील लोकप्रतिनिधी व पदाधिकारी यांनी मनपा प्रशासनाकडे वारंवार सूचना व तक्रारी करून देखील या भागाकडे मनपा प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. आरोग्य अधिकारी मनपा यांनी तात्काळ स्वच्छता निरीक्षक आणि मनपा कर्मचारी यांना आदेश देऊन या भागामध्ये घंटागाडी आणि औषध फवारणी तसेच स्वच्छता करून घ्यावी, अन्यथा या भागातील नागरिक महापालिकेसमोर आंदोलन करतील असं बोललं जात. तसेच घंटागाडी व कचरा वेळच्यावेळी उचलला जावा. या भागांमध्ये मोकाट कुत्र्यांचाही वावर असून डॉग व्हॅन येत नाही अशीही तक्रार येथील नागरिकांची आहे. तरी या बाब बातमीच्या माध्यमातून मनपा प्रशासनाला सुचवायचं आहे की या भागाकडे लक्ष देणं अति गरजेचं झालंय. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.